प्रमाणे बंजारा समाजाला देखील आरक्षण दिले जावं अशी मागणी आहे. तुम्ही आंदोलन करताय, काय नेमकं मागणी आहे प्रशासनाकडे?
आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की बंजारा समाज अनेक वर्षापासून या आरक्षणाच्या मुद्द्यावर लढा उभा केलेला आहे. महाराष्ट्रातील बंजारा समाजातील संघटना असतील, राजकीय पुढारी असतील, अनेक दिवसापासून एसटी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्यात यावं यासाठी अनेकदा आंदोलनं उपोषणं झाली. पण आता आपण पाहता, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आता आपण पाहता, ज्या मराठा समाजाच्या आंदोलनाला या महाराष्ट्रामध्ये यश आलं, त्याच अनुषंगानं त्या धर्तीवर बंजारा समाज सध्या या महाराष्ट्रामध्ये आक्रमक झालेला आहे की आम्हाला पण हैदराबाद गॅझेटियर लागू करून बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये समावेश करून या बंजारा समाजाला शेड्यूल कास्ट ट्रायलच्या ज्या काही सुविधा आहेत त्या ह्या समाजाला मिळाव्यात म्हणून या समाजाच्या सगळ्या भावना आहेत. त्याच अनुषंगानं मी आज या वडवणी तहसीलच्या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी आज उपोषणाला धरणे आंदोलन एकदिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी शासनाच्या निदर्शनास येण्यासाठी मी या ठिकाणी उपोषण करीत आहे.
यापुढील यावर मार्ग नाही निघाला तर कशी दिशा असणार आहे?
आता सध्याची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये समाज खूप एकवटलेला आहे आणि त्याच माध्यमातून आज बीड लेवलच्या बीड शहरामध्ये एका मोठ्या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित होतोय. त्या मेळाव्याच्या संदर्भातून महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आपल्याला ज्या परिस्थितीनुसार आंदोलन रस्त्यावरची लढाई कशा पद्धतीनं लढायची आहे त्या ठिकाणी आज ठरेल, त्या माध्यमातून पुढची दिशा ही महाराष्ट्रामध्ये होईल.
एका आमदाराने देखील पाठिंबा दिल्याचं प्रसारमाध्यमावर प्रसारित होतंय. काय वाटतं?
अशाच पद्धतीने तुम्ही इतर आमदार आणि खासदारांकडे देखील या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी मागणी करणार?
मी ज्या या मतदारसंघामध्ये या ठिकाणी ज्या आपण मी मतदारसंघामधला आहे, आताच मी व्हॉट्सअप फेसबुकवर बघितलेलं आहे की गेवराई मतदारसंघाचे विजयराजे पंडित यांनी बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश व्हावा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. आमची मागणी आहे, आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या त्या ठिकाणी आपण आमदार आमदारांसोबत असतो. आमची तर इच्छाच आहे, आम्हाला आता स्थानिकच्या आमदारांनी या आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्हाला पाठिंबा द्यावा, कारण बंजारा समाजाचे कार्यकर्ते असतील किंवा समाज बांधव असतील, प्रत्येक ठिकाणी ज्या त्या ठिकाणी आमदारासोबत असतो, त्याच्यामुळे अपेक्षा आहेत.